दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली, घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोहिनीची चाल. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी, माझा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाल लाल लाल, दिसते मी भारी.
अगो बाई. कसं? छळते मी मला. आई, आई ग. अगो बाई. चला, आता तुमच्याशी बोलत काय बसलीये? बरीच कामं पडलीत मला. हो, अजून जीवभांडी तयार करायची आहे. पण हे गाव आहे ना गाव, या गावातली माणसं फार वाईट आहेत, छळतात मला. ही मला भीती वाटते. या जंगलात या गावातली माणसं येणार आहेत आणि कुणी आलं की मला सांगा ह. शाबास, गुणी ग माझं बाळ ते. हे सांगितलं ना तर मी तुम्हाला बक्षीस देईन, बक्षीस देईन. काय? घुबडाचे दोन डोळे देईन खायला तुम्हाला. अगं बाई.